आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा
आता ही संख्या कोण सांगते बघा. आ, एक ते चार मधले फक्त मुलीने हात मुलांनी हातवर करायचं. एक ते चार, पाचवी सहावी सातवीने नाही घ्यायचं, कारण हजार पर्यंत हजार पर्यंत संख्या आहे फक्त ही. पहिली ते चौथी मधले फक्त विद्यार्थी हातवर करा. हा शानम्मा, बरोबर आहे का? हा बरोबर आहे की.
लागला लळा, आम्हा लागला लळा.
नमस्कार, आज आम्ही इयत्ता सातवीतील मुली शिक्षण सप्ताह टी एल एम अंतर्गत टी एल एम अंतर्गत प्लास्टिक विरोधी जनजागृती करण्यासाठी बाहुली नाट्य सादर करणार आहोत. प्लास्टिक प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
आता काही विद्यार्थी संख्याज्ञानावर आधारित एकक, शतक, दशक, हजारपर्यंतची संख्या कसं ओळखता येईल हे प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये हे लहान मुली या ठिकाणी करून दाखवलेले आहेत.
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधून झुलतो सुंदर वेलींचा जो झाडांमधून झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी घडती अनप्रयोग जादूचे.